नमस्कार मंडळी, तर आज वार आहे शुक्रवार. तर आज आपण करणार आहे तंदुरी रोटी. त्याचं मी हे नान पीठ तयार करून ठेवलेलं आहे. हे आहे मैद्याचं पीठ. तर ह्याला मी घातलेलं आहे मैद्याचं पीठ, दही, साखर, दूध, मीठ. ह्याच्यामध्ये मी पीठ मळून खायचा सोडा, बेकिंग पावडर असं घालून मी ह्याला एक तासभर ठेवलेलं आहे. आता आपण करणार आहे ह्याची बटर रोटी. तर चला तुम्हाला दाखवते, लच्छा पराठा पण दाखवते. हे बघा, लच्छा पराठा असं केलेलं आहे आणि इथे करणार आहे बटर रोटी. तर बघा, चला तुम्हाला घरच्या घरी नान कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा, अशा प्रकारे आपण आपली नान लाटून घेतलेलं आहे. वरून मी तीळ लावलेला आहे आणि आपण ह्याला करणार आहे आता तव्यावर. तर चला तुम्हाला दाखवते. हे बघा, लोखंडाचा तवा घेतलेला आहे. नॉनस्टिक तव्यावर होणार नाही, जेणेकरून तुम्ही लोखंडाचाच तवा घ्या. हे मिठाचं पाणी आहे, कारण नान चिटकायला पाहिजे व्यवस्थित. तर चला तुम्हाला दाखवते मी आता याच्यावर नान कसं टाकायचं. ही जी बाजू आहे ती वर ठेवायचं आणि खालची जी बाजू आहे त्याला आपण पाणी लावून असं तव्यावर टाकायचं. तर आता मोबाईल पकडायला कोणीच नाही ना, तर मी दाखवलं असतं. अगोदर मी पाणी लावून घेते, हातावर घेऊन इथं पाठीमागे पाणी लावते, मग तव्यावर टाकते, मग दाखवते तुम्हाला. तर बघा, मी अशी नान घेतलेली आहे हातावर आणि त्याच्यावर टाक लावलेलं आहे मी पाणी. तर आपण ह्याला टाकून घेऊया आता तव्यावर. तर चला मी दाखवते तव्यावर कशी टाकायची. तर बघा अशा प्रकारे. तर बघा, अशी टाकून घेतलेली आहे मी नान. थोडीशी चिटकलेली म्हणजे हे झालेले आहे, कारण मोबाईल एका हातात असल्यामुळं. तर बघा, असं आपण त्याला मंद गॅसवर छान खालून भाजू द्यायचं, मग नंतर तवा पलटून शेकायचं. तरी मी दाखवते, पण आता टाकलेलं आहे मी अशी नान. चला आता पुढचं दाखवते. याला छानपैकी भाजू द्या. तर बघा, आपली नान अशी झालेली आहे. आता आपण गॅस मोठा करू आणि असं पलटून त्याला शेकून घेऊ छानपैकी अशा प्रकारे. तर बघा, अशी नान करायचं. घरच्या घरी हॉटेलला जायची पण गरज नाही. मी छान असं शेकून घेते, मग दाखवते. तर बघा, अशी झालेली आहे आपली घरच्या घरी तव्यावर अशी नान तयार झालेली आहे. तर आपण ह्याला आता काढून घेऊया. तर बघा, खूप इझी निघते, तरी मी खूप पातळ केलेले आहे. हॉटेलमध्ये कसे थोडीशी जाड असते, हे बघा कसं निघतं.
आता हॉटेलला जायची पण गरज नाही, घरच्या घरी आपली नान अशी रेडी होते. तर चला तुम्हाला मी काढून दाखवते आणि ह्याच्यावर बटर पण लावते. तर बघा अशी झालेली आपली नान. त्याच्यावर आपण काढून ठेवूया आणि ह्याच्यावर आता आपण लावूया बटर. तर बघा कशी वाटते. इथे केलेले आहे लच्छा लच्छा अशा नान जे लेयर्स उठते ते, आणि इथं पण असंच केलेलं आहे. तुम्हाला खालून पण दाखवते. हे बघा किती छान असं भाजलेलं आहे. आता ह्याच्यावर आपण बटर लावून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपण लावलेलं आहे ह्याच्यावर तूप. आता मी जसं जसं करेल तसं त्याच्यावर मी ठेवत ठेवत जाईल, जेणेकरून ते नरम होईल आणि सगळ्या ह्याला नानला किंवा तंदूर रोटीला सगळे व्यवस्थित बटर लागेल. तर बघा असं केलेलं आहे घरच्या घरी तंदुरी रोटी. तर कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.